राहिला हायकोर्टाचा विषय, मी स्पष्ट केलं की हे हायकोर्टात जर आम्ही गेलो असतो तर तिथंच खाली झालं असतं, विषय संपला असता. आताही आम्ही या अफीमच्या आणि हा दुसऱ्यात महत्त्वाचा विषय, पोलीस हायकोर्टाच्या दणक्याने पोलीस नमले, पोलीस नमले नाही. परवाचं रेकॉर्डिंग माझ्याकडे, मी SPला फोन केला, हायकोर्टाचा अवमान करू नका, ताबडतोब गुन्हा दाखल करा, हे मी सांगितलं.
तुमचा फोन गेल्यानंतर गुन्हा दाखल करून राहिले ते, याचा अर्थ त्यांना भीती होती.
असं काही विषयच नाही ना.
तुमचा फोनची गरज काय घेतली?
नाही नाही, मला वाटली गरज.
पोलिसांच्या
उद्या पोलिसांवर असा आरोप होणे की एक स्थानिकचा आमदार आहे, सत्तेतला आमदार आहे, याच्या दबावात गुन्हा दाखल होती, कोर्टाचा अपमान होणे, मी स्वतः फोन केला.
हे काम त्यांचं होतं, तुमची फोनची गरज नव्हती.
पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते का?
नाही नाही नाही, कर्तव्याचा चिन्हाचा विषय नाही आहे, पण माझं कर्तव्य मला पार पाडावं असं वाटलं आणि मी त्यांना स्वतः म्हटलं की तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करा, पुढचा तपासात काय निष्पन्न व्हायचं ते होईल. आणि या गुन्ह्याच्या विरोधात मी 482मध्ये, 482मध्ये मी FR crash करायकरता, हा जो FR केलेला आहे, हा FR crash करायकरता मी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहे आणि हा गुन्हा तिकडेच खारिज करण्याकरता मी हायकोर्टाला विनंती करेन.
हायकोर्टात काय
अजिबात नाही आहे. आमच्याकडे खरेदीमध्ये चतुर्सीमा आहे, आमच्याकडे ग्रामपंचायतची परमिशन आहे, आमच्याकडे तहसीलदाराची परमिशन आहे, आम्ही सगळ्या परमिशन घेऊन केलेलं आहे. आणि त्यापेक्षा आमच्याकडे मोजणी सीट आहे, आम्ही मोजणीप्रमाणे काम केलेलं आहे. आमच्या फार्मच्या पलीकडे ज्या ठिकाणी त्या चौबेबाईंनी आपण जाऊ शकता, तिथे पपई लावलेली आहे 30 गुंठ्यामध्ये, ती जमीन त्यांची आहे. फक्त त्यांनी माझ्याकडे पाणी घेतलेलं आहे माणुसकी म्हणून.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.